मी
दगडच घालते त्या डोक्यात चला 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 लवकर.
लय भारी आता काय सांगायचं अं, फक्त तू ती बायको तिचं नाव नको घेत जाऊ बरं मला लय राग येतो तिचं नाव घेतलं का तू हा.
हम्म. हा. आता मी मी करणार आहे आता सगळं तिला सोड चिठ्ठी देणार आहे मी प्रोसिजर मध्ये आहे.
हा.
आता मी ते तेच करणार आहे मी उगाच आलो का इकडे पळून हा इकडे उगाच आलो का पळून?
मग काय? आणि ती तशी पण चांगली पण नाहीये तुझ तुला म्हणजे सूट होत नाही ती गावठी तिला काहीच कळत नाही ती कशी भांडण करते मला तर लय किव येते रे तुझी किती हा ना.
कोण? हा हा. भांडण भांडण म्हणून तर मला सोडायचं आहे तिला काय वैताग आणून सोडलाय मला आणि काय?
बघ बरं झालं मी तुला सोडायला आले ना तर तुला तिने खाय म- म- तुला तिने जगणं मुश्किल केलं असतं
तिचं जाऊ दे तिथे खाक्या घातला होता ना ते ड्रेस त्या सोन्यानी त्यांनी तर पार माझं जगणं सगळं सगळंच मुश्किल करून टाकलं होतं ते.
हा. लय हशी कशी बायको रे
असं वाटतं ना असं अयो, अयो, असं वाटतं ना बुटाड काढावा आणि थोबाडावर घालावा त्याच्या त्याच्या आईच्या त्याच्या
हळूच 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 लाग अरे पण तुझी बा
आणि मी चपला घालू का होय?
हा, अयो
हा बुटाड घालता माझ्यावर तुम्ही गेले होते ना तिकडं
आली बाई.
कुठं
तुम्ही नोकरीला गेले होते ना मग कस काय आले परत हा?
ए भटक भवानी हळूच बोल
तुम्हाला स्टँडवर तुम्हाला स्टँडवर सोडायला आला ते पोरग आणि
हा, अयो.
अय्यो, अय्यो, अय्यो.
काय करता तुम्ही इथं?